श्री स्वामी समर्थ. वर्षाच्या शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? सोमवती अमावस्येच्या दिवशी काही कामे करणे अत्यंत शुभ मानले जाते, तर काही कामे निषिद्ध असतात. जाणून घ्या अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. या वर्षाची शेवटची सोमवती अमावस्या 30 डिसेंबर 2024 रोजी आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह भगवान शंकराचीही पूजा केली जाते. या दिवशी पितरांचे स्नान आणि पिंडदानही केले जाते. असे केल्याने इच्छित फळ प्राप्त होते असे मानले जाते. जाणून घ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. सोमवती अमावस्या कधी आहे? पंचांगानुसार यावर्षी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल आणि 31 डिसेंबर रोजी पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत 30 डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे? 1. सोमवती अमावस्या पितरांच्या शांतीसाठी शुभ मानली जाते की या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. 2. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करणे अत्यंत लाभदायक मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. 3. सोमवारी अमावस्येच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र, मध, दही, चंदन आणि फळे इत्यादी अर्पण करावेत. 4. अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने निरोगी आरोग्य आणि आर्थिक कल्याण मिळते असे मानले जाते. 5. अमावस्येच्या दिवशी गरीब व गरजूंना दान करावे. या दिवशी धान्य, उबदार कपडे आणि ब्लँकेट इत्यादीचे दान करणे खूप शुभ मानले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करू नये?
1. सोमवती अमावस्येच्या दिवशी घरात वादविवाद करू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. 3. या दिवशी सूडबुद्धीच्या वस्तूंपासून अंतर ठेवावे. 4. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या वस्तूंचे दान टाळावे. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.